नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पालघर पोलिसांकडून एकूण अकरा मोबाईल व अकरा हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस. तलासरी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तलासरी पोलीस ठाण्याच्या नेमणुकीतील सहाय्यक फौजदार खोटारे व पोलीस अंमलदार एकशे साठ मुंडे हे पेट्रोलिंग करत असताना एक इसम दुचाकी वाहन चालवताना दिसून आला. नमूद इसम हा संशयित वाटल्यानं त्यास थांबवून त्यास नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव प्रेम सतीश दळवी, वयवर्ष वीस, राहणार उधवा कासपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर असे सांगितले. नमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे सहा मोबाईल व चालवीत असलेली मोटरसायकल असा मुद्देमाल मिळून आला. तसेच त्याच्याकडे गाडी व मोबाईलचे कागदपत्राबाबत विचारले असता गाडीच्या व मोबाईलबाबत काही एक कागदपत्रे नसल्याने तसेच समाधानकारक उत्तर देऊ न शकल्याने सदरचा मुद्देमाल चोरीचा असल्याबाबत संशय आल्यानं त्याच्यावर तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद आरोपिताकडे अधिक चौकशी केली असता त्यापैकी दोन मोबाईल हे उधवा नौपाडा येथून घरफोडी करून चोरी केल्याबाबत कबुली दिली. त्यामुळे नमूद दोन मोबाईल हे तलासरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच तलासरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील राहते घरी चोरी केल्याचे देखील कबूल केले आहे. तसेच इतर विविध ठिकाणी घरात घुसून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार आरोपिताकडून एकूण चोरलेले अकरा मोबाईल व अकरा हजार रुपये रोख रक्कम व तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण तीन गुन्ह्यातील एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नमूद आरोपीला अटक केली असून अधिकचा तपास श्रेणी उपपोलीस निरीक्षक उल्हास पवार, नेमणूक तलासरी पोलीस ठाणे हे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर श्री विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू विभाग श्रीमती अंकिता कंसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री अजय गोरड, पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उल्हास पायार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हिरामन खोटरे व पोलीस अंमलदार एकशे साठ योगेश नामदेव मुंडे, सर्व नेमणूक तलासरी पोलीस ठाणे यांनी केलेले आहे.